Good evening everyone. Mission TET 2025 मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आपल्या टेस्ट सिरीजचा बॅच 3 चालू आहे. त्याच्यात प्रवेश हाऊसफुल होत आलेले आहेत, काही प्रवेश शिल्लक आहेत. तुम्ही प्रवेश घेण्यासाठी तुम्हाला इथं नंबर दिलेला आहे. मी सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथं तुम्हाला हा आराखडा घेऊन आलेला आहे. बरेच जणांचे प्रश्न असे आहेत की सर, मी जर भाषा एक समजा हिंदी निवडली, मी काय सांगितले आज आपल्या ग्रुपला टेस्ट सिरीजच्या की इंग्रजी नको असेल त्यांनी काय करायचं, भाषा एक हिंदी निवडायची. म्हणजे त्यांची भाषा दोन काय होणार आहे, मराठी किंवा इंग्रजी. आपण इंग्रजीला घ्यायचं नाही ना, मग मराठी घेऊया. बघा हा, हे सगळ्यात महत्वाचं बघा. विभाग 1 मध्ये आपण भाषा कोणती घेतली, हिंदी. नंतर विभाग 2 मध्ये कोणती होणार आहे, मराठी. याचे प्रश्न किती येणार आहेत, 30. याची भाषा कोणती असणार आहे, हिंदीतूनच असणार आहे 30. पुन्हा इथले मराठीचे मराठीतच असणार आहे 30. आता प्रश्न सगळ्यांचा असतो, सर मी हिंदी भाषा प्रथम भाषा म्हणून निवडल्यास मला मानसशास्त्राचे प्रश्न कोणत्या ह्याच्यात येतील. बघा, हे बाल मानसशास्त्र व अध्यापनशास्त्र पेपर 1 पहिली ते पाचवी, याचं माध्यम कोणते, तर नीट बघा तुम्ही सगळ्यांनी. हे हिंदीकडून आपण असं गेलोत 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 आणि मराठी व इंग्रजी असं माध्यम आहे. तुम्हाला बालमानसशास्त्राचे प्रश्न हिंदीतून येणार नाहीत, प्रथम भाषा हिंदी निवडली म्हणून. मराठी आणि इंग्रजीच येणार आहेत. सर गणिताचे प्रश्न कोणत्या कोणत्या भाषेत येतील, तर दोन्ही मराठी व इंग्रजी भाषेत, दोन्ही भाषेत येणार आहेत, एकाच नाही. तुम्ही एका द्या बी म्हटलात तरी तिथे दोन भाषेत दिलेले असतील. सर परिसर अभ्यासचे ते पण मराठी व इंग्रजी दोन्ही भाषेत येणार आहेत. आता सर नाही मला इंग्रजी आवडतं, मग मी काय करतो, प्रथम भाषा मराठी करतो. करा, काही हरकत नाही. परीक्षेचं माध्यम तुम्ही मराठी निवडले तरी हरकत नाही, कारण तुमची प्रथम भाषा मराठी. 30 प्रश्न असणार, पेपर पहिलाय. पेपर पहिल्यामध्ये विभाग दुसरा, जे जे प्रश्नांचा क्रमांक पण लक्षात घ्या बरं का, हे सिक्वेन्स असतो. आणि हे कुठे आहे, तुम्हाला मी आज आपल्या टेस्ट सिरीजच्या ग्रुपवर ही माहिती पाठवली आहे. ही माहिती कुठून घेतली, तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेला तुम्ही पण भेट देत जा वेबसाईटला. त्या वेबसाईटवर हे पत्रक आहे, जशाला तसं काढून मी तुम्हाला पाठवलेलं आहे आपल्या ग्रुपवर, मिशन TET taste सिरीजच्या. बाकीच्या ग्रुपवर पण मी लवकरच पाठवून देईल. आजचा रेकॉर्डिंग व्हिडिओ देखील आपण तिथं पाठवून देणार आहे. अतिशय बेसिक माहिती. बऱ्याच जणांचं कसं म्हणणं होतं की सर तुम्ही म्हणताय ना इंग्रजी नका घेऊ, मग हिंदी आम्ही घेताल, पण नंतर काही प्रॉब्लेम येईल का? काहीही प्रॉब्लेम येणार नाही. जसं सर पेपर 1 ला तुम्ही सांगितलं, मग पेपर 2 ला पण तसंच आहे का? हो, त्याचं बघा भाषा माध्यम आणि हे गुणनिहाय योजना किती गुण आहेत, किती प्रश्न आहेत, हे सगळं तुम्हाला ह्या चार्टमध्ये छान बारीक दिसेल. इथं परीक्षेचं माध्यम आहे, मी निवडले समजा हिंदी, आणि मग माझी पहिली भाषा हिंदी असणार आहे, म्हणजे पहिले प्रश्न क्रमांक 1 ते 30 माझे हिंदीचे असणार आहेत, हिंदीतूनच असणार आहेत. माझी मी प्रथम भाषा हिंदी झाल्यास मी द्वितीय भाषा इंग्रजी न निवडता काय केलंय, मराठी निवडली. मग माझे मराठीतूनच प्रश्न असणार आहेत किती, तर 30 प्रश्न. मग बालमानसशास्त्राची भाषा कोणती असणार आहे, मराठी व इंग्रजी. लक्षात घ्या, बालमानसशास्त्राची भाषा तुम्हाला इथं कुठंतरी दुसरी दिसते का, इंग्रजी मराठीच दिसते, फक्त उर्दू मध्ये बदल आहे. उर्दूवाल्यांना मात्र सगळीकडे उर्दू लँग्वेजचा ऑप्शन. मी असं सांगत असतो, उर्दू सोडून बाकीची कोणतीही लँग्वेज घेतली तर तुमचे हे इकडले 90 मार्काचे प्रश्न हे मराठी व इंग्रजी या दोन्हीही भाषेत येतात, उर्दू सोडून. ना, it's exception for that rule. Please pay attention and listen carefully. It's very important for all of you. आता हे खूप महत्वाचं कशासाठी आहे, आपल्याला पास व्हायचंय. मी सांगतो, घाई करू नका, अजून फॉर्म भरायचे. ही माहिती अधिकृत आहे, वेबसाईटला आहे, तुम्ही ह्याचा बारकाईने अभ्यास करा. टेस्ट सिरीजच्या ग्रुपला मी आज पाठवलं आहे, त्याच्यावर त्या PDF वर नाव देखील आहे, प्रश्नपत्रिकेतील विषयनिहाय गुणदान योजना. आणि ह्याच्यात भाषा सर्व दिल्यात, मराठी, इंग्रजी, उर्दू, बंगाली, हिंदी, सिंधी, गुजराती, कन्नड, तेलुगू. बघा 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 भाषामध्ये कोणतीही भाषा तुम्ही निवडली तरी तुमचा इकडला 90 मार्काचा पेपर, 9 पैकी उर्दू सोडून बरं का, सॉरी हा, 90 मार्काचा पेपरची लँग्वेज ऑफ एक्झाम ही मराठी आणि इंग्रजी असणार आहे. तुम्ही इंग्रजी देऊ नका म्हणलात तरी तुम्हाला दुसऱ्या पानावर इंग्रजी दिसणार आहे, एका पानावर मराठी दिसणार. देऊ नका म्हटलं तरी देणार आहेत ते, उर्दूचं सोडून. हे एकला जो रूल आहे ना, इथं एकला जो रूल आहे ना तोच रूल दोनला आहे. बऱ्याच जणांची कन्सेप्ट आता मला असं वाटतं क्लिअर झाली असेल. मीडियम जे आहे ते तुमचं हिंदी नाही, भाषा पहिली निवडली म्हणजे याचा अर्थ असा होत नाही की परीक्षेतले सगळे प्रश्न बाकीचे हिंदीमधून येतील. बऱ्याच जणांनी गैरसमज असा केला होता की सर प्रथम भाषा मराठी निवडली असंच इकडले प्रश्न मराठीत येतात, असं नाही. त्याच्यामुळे बरेच जण ह्या चक्रव्यूहात फसलेत देखील, मराठीमुळे इथे इंग्लिश आलंय कंपल्सरी त्यांना. आता माझ्यासारखे काही इंग्रजी, आता माझं MA English होतं म्हणून त्यांनी काय त्यांच्या सोयीने घेतलं, मराठी इंग्रजी झालं. पण असं काही नाहीये, माझं इंग्लिश असलं तरी मी मराठी इथं हिंदी आणि इकडे मराठी घेऊन पास झालो असतो. परंतु एका सेशनमध्ये काल परवाच्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं, प्रथम भाषा आपण परीक्षा होईपर्यंत मराठी बोलायचंच नाही, प्रथम भाषा माझी हिंदी आहे असं म्हणायचं आणि द्वितीय भाषा माझी मराठी आहे असं म्हणायचं. का? तर प्रथम भाषेचेच प्रश्न तुम्हाला पहिल्यांदा 30 येणार आहेत.
आणि द्वितीय भाषेचे प्रश्न पुन्हा त्याचा क्रमांक 31 ते 60 असणार आहे. 61 ते 90 हा बालमानसशास्त्राचा क्रमांक असणार आहे. विज्ञान आणि गणित, गणित आणि विज्ञानाचे प्रश्न हे 91 ते 150 असतात. त्याला ऑर मध्ये सामाजिक शास्त्रे आहे, त्याचे प्रश्न 91 ते 150 असतात. मग हेही लक्षात घ्या, सामाजिक शास्त्रे कोणाला असतं, गणित व विज्ञान कोणाला असतं, ही इथं मात्र लक्षात घ्यायचंय बरं का. नाहीतर ज्यांचं आर्ट्स आहे त्यांनी गणित विज्ञान लिहू नका. नियम बदललाय, एक काळ हा नियम नव्हता, आहे का नाही? पण आता नियम बदललाय. ज्यांचं सायन्स फॅकल्टी आहे त्यांनी गणित विज्ञान घ्यायचे, ज्यांचे आर्ट्स फॅकल्टी आणि सोशल सायन्स वगैरे त्यांचे आहेत त्यांनी सोशल सायन्स घ्यायचे पेपर सेकंडमध्ये. मला असं वाटतं की ही कन्सेप्ट तुमची क्लिअर झाली असेल. जर झाली नसेल तर अजून थोडं 2 दिवस थांबा, याच्यावर अभ्यास करा. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आता तुम्हाला एका सेकंदात सांगायचं तर हे वेबसाईटवर आहे, कोणत्या, तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदच्या. तर त्यावर जाऊन सर्वांनी व्हिजिट करा, हे डाउनलोड करा, अपलोड करून घ्या. आजच्यासाठी या व्हिडिओमध्ये इतकंच. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तुमच्या शिक्षकांपर्यंत आणि भावी शिक्षकांपर्यंत पाठवा, कारण की तुमची परीक्षा पास होण्यासाठी हा टर्निंग पॉइंट आहे, हिंदी आणि मराठी. मी जरी रोज इंग्रजीचे व्हिडिओ पाठवत असलो तरीही मी असं का म्हणतोय, तर बऱ्याच जणांच्या मनात फोबिया आहे इंग्लिश बद्दल, तर तो त्याच्यापासून सुटका परीक्षेपुरती का असेना आपल्याला व्हावी म्हणून. नाहीतर मी इंग्रजीच्या तुम्हाला टेस्ट तर 100 पाठवील, माझ्याकडे ऑलरेडी तयार आहेत त्या गुगल फॉर्मच्या, आणि तेवढ्या टेस्ट सोडवल्यास तुम्ही इंग्लिशमध्ये चांगले गुण घ्याल. पण माझं असं म्हणणं आहे, ज्यांना भीती वाटते त्यांनी इंग्रजीला टाळू शकतात. हिंदी भाषा पहिली करा आणि दुसरी मराठी करा, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. आणि पुढचे सेशन डॉक्टर पूनमताई मोराळे, पूनम मॅडमचं होईल.